एकंदरीत जिल्ह्याची पर सध्या राजकीय परिस्थिती बघितली तर जेवढे काही मोठमोठे आमदार लेवलचे पुढारीत आणि गाव लेवलवरचे गुत्तेदारी करणारे पुढारीत हे सगळे बी जे पीच्या उमेदवाराच्या पाठीमागे आहेत. आणि जे काही आमच्यासारखे गोरगरीब पुढारी आणि गोरगरीब जनता ही बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे किती लीडनी निवडून येतील हे सध्या तरी काय सांगता येणार नाही. कारण सगळ्या गावामध्ये आता आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं बजरंग बाप्पाच्या बजरंग बाप्पासाठी प्रत्येक गावामध्ये जाऊन थोडं अ, विचारपूस करतो आणि बाप्पाचा प्रचार करतो. तर प्रत्येक गावामध्ये अशी परिस्थिती आहे की सगळेजण फक्त तुतारी.
समाजांना बी हात जोडून सांगतो, आमच्या भाषेमध्ये सांगतो सगळ्यांना, जय सेवालाल. मार गोरबाईन सेनून शिक शिकवणच की आबे ताणी ये लोक आताणी आपलो फायदो किदे कोणी, आपलो वापर किदेच. आज मग येतो घाटसावळीर तांडाम जाणार छू, ये ढेकणमा तांडाम जाणार छू, असे बरेचसे तांडाम जाणार छू. याडी बापे जर भेटन आयो तो मार पामडीवाळी चोटलावाळी गोरगरीब याडी रे आकीमा आसूच, आजी बी वनू रे आकीमा आसूच की आज वनू कन कोई आहे नाही. इलेक्शन येताणी सब धासच आणि इलेक्शन हेजार बाद वनू कन कोई आहे नाही. वनूर छोरीर वाया सगट हेनी आतरी फिकट परिस्थितीच. पाच टेम मरच, पाटक रातक दाडक साटा तोडेन जावच, वनूर झोळी मायर बालबच्चा लेन सगट साटा तोडच. येर सारू आपलेन करेर गरजच, येर सारू आपलेन एकजूट आयर गरजच आणि येर सारू बंजारा समाजेर विकास करणू गरजेरोच. अरे आपले छिचारू सारू आपले पिढी सारू आपले एकजूट आयर गरजच. आणि आज तम असे कृत्य करते हेणू आणि ही व्हिडिओ क्लिप यास व्हायरल हेती हेणू येर मुळे बंजारा समाजेर हानू हानी हेरीच ही तम कतरी टाळो. बाबूसिंग महाराज पौरादेवीकर येणून बी मार विनंतीच की महाराज येनूर सामू ध्यान दो. आपले समाजन कत्तरी रामराव बापूर शिकवणच की आपलो समाज कत्तरी एकजूट आणू, आपले बालबच्चा शिकणू आणि कत्तरी नाम कमाणू, येर सामू ध्यान दो. कतराक दाड ये लोकू सारू आपण मरमर कर्या आणि आपले छिचारूर भविष्य आपण वाई घाल्या. येर सारू से एकजूट आव आणि आपले छिचारूर भविष्य हे आपलेनच घडायचं वोर सारू प्रयत्न करो, वनूर शिक्षणे सारू प्रयत्न करो, वनूर आरोग्य सारू प्रयत्न करो, अरे वनूर नोकरी सारू प्रयत्न करो. आपले एक चले गो करण काही आपले एके पुरतो आपलो समाज छेनी, आपलो समाज ही बकळ मोठोच, महाराष्ट्रेम कोणी देशेम कोणी आंतरराष्ट्रीय स्थळी आपलो समाज छ. वर्षे तम विचार करू आतरी तमने हात जोड.